छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव जयंतीची पूर्वतयारी प्रशासनाने योग्य पद्धतीने केलेली आहे. आज तारीख आहे अठरा, उद्या एकोणीस तारीख, उद्या शिवजयंती आहे. आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये दूरवरून शिवभक्त इथे येत आहेत. एकोणीस तारखेला लाखो शिवभक्त या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या दर्शनाला येणार आहेत. ती कपाळाला लावली की प्रत्येकाला स्फूर्ती चढते, आनंद मिळतो. तीनशे चौऱ्याण्णव वर्ष शिवाजी महाराजांचा जन्म होऊन झाला तरी आजही प्रत्येकाच्या मनामनामध्ये शिव छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या सोबत एक सहकारी आहेत, ते कुठून आलेत, काय त्यांना वाटतंय आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, कुठून आले
नमस्कार सर. माझं मूळ गाव शिपूर, मिरज तालुका, सांगली जिल्ह्यातील. मग इथंच भोसरी येथे राहायला आहे, कामाला एम I D सीमध्ये आहे. खूप दिवसापासून इच्छा होती जन्मभूमी इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानी शिवनेरीला पाह भेट देऊन त्यांचं दर्शन घ्यायची. आज ती इच्छा पूर्ण होते.
किंवा इथं आल्यावर तुम्हाला काय वाटतं?
शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य निर्माण केलं, तसंच इथून पुढच्या काळात राज्यामध्ये रयतेचं राज्य खरंच शेतकऱ्यांचं राज्य यावं एवढीच अपेक्षा शिवचरणी इच्छा व्यक्त करतोय. आणि त्यांचीच प्रेरणा अं, आमच्या विद्यार्थ्यांनी किंवा मुलांनी घ्यावी. त्यांच्या त्यांनी त्यांच्या ह्याच्यात कशी अं, म्हणजे हाल अपेक्षा काढल्यात किंवा त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी किती खस्ता काढल्यात, एवढ्या ग- गडकिल्ल्यात च- चढण्यासाठी मावळ्यांना किती हे झाले असेल हे त्यांना दाखवून मुलांनी त्यातून काहीतरी प्रेरणा घेण्यासाठी हे करतो.
शिवाजी महाराजांचं धोरण होतं शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये, हे रयतेचं राज्य आहे, बळीराजाला चांगले दिवस यायला पाहिजेत अशी पण अपेक्षा होती. मित्र, तुझं काय नाव,
अ, दक्ष प्रेमनाथ शिंदे.
तू कुठून आलास?
अ, शिपूर, म्हणजे राहिलं तिकीटच आहे, पर गाव शिपूर.
काय आता तू शिवनेरी किल्ल्यावर चाललाय, काय तुला वाटतंय? आता तू पायऱ्या चढतोय, काय आनंद मिळतोय, स्फूर्ती वाढते, काय वाटतं तुला?
अ, मी कधीच अ, म्हणजे कधीच गडावर गेलो नव्हतो कुठल्या. अ, पहिल्यांदा आता शिवनेरीवर चढतोय. आता अनुभव चाललाय कसं.
पहिलाच अनुभव आहे, इथपर्यंत आला, काय दम लागला नाही का?
हा, पहिलाच अनुभव. लागला लागला थोडाफार, पर मला चढायचं होतं म्हणून मी आलो वरती.
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा प्रत्येकाला दिशा दर्शक ठरत असते. यंदाच्या वर्षी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज आक्रमक झालेला आहे. प्रशासनाने योग्य प्रकारे काळजी घेतलेली आहे.
खरं तर रयतेच्या राजांना इतकं म्हणजे बारा बलिदारांना एकत्र घेऊन स- स्वराज्य स्थापन केलं, परंतु एक अशी इच्छा आहे की राजाच्या चरणी एक प्रार्थना करतो की आता खरंच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे की मराठ्याला आरक्षण मिळावं एवढी कळकळीची विनंती राज्य सरकारला करतो आणि अ, शिवचरणी प्रार्थना करतो की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मोठं यश येईल याची अपेक्षा करतो.
नक्कीच सरकार सुद्धा सकारात्मक आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सरकार प्रयत्नशील आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, त्याचबरोबर त्यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक मंडळी उपोषण करतायत. एकवीस बावीस तारखेला विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. शिवनेरी किल्ल्यावर प्रशासनाला कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही, अडचण येणार नाही. या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाने हजारोच्या वर पोलीस इथं तैनात केलेले आहेत. सगळ्याच बांधवांना आपली विनंती आहे, राजांची शिवजयंती वर्षातनं एकदाच येते. सगळेजण शिवनेरी किल्ल्यावर या, आनंद घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्या. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार करू नका आणि प्रशासनाला सहकार्य करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, किल्ले शिवनेरी.